उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला रक्तदान शिबिर संपन्न. माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज रक्तदान शिबिर, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, वृक्षारोपण यासह विविध कार्यक्रमाचे आयोजन बुलढाणा जिल्हा शिवसेनेच्या वतीने करण्यात आले. यावेळी असंख्य नागरिकांनी रक्तदान करून रक्तदानरूपी पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना प्रवक्ता जयश्रीताई शेळके, शिवसेना जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत, जिल्हा समन्वयक संदीप शेळके, प्राध्यापक डी एस लहाने, छगन मेहत्रे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा वाढदिवस हा मागच्या दोन दिवसांपासून वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांनी बुलढाणा जिल्ह्यामध्ये साजरा होतोय. शिवसेना बुलढाणा जिल्हा पक्षाच्या वतीने वेगवेगळे सामाजिक उपक्रम, ज्यामध्ये वृक्षारोपण असेल, वृक्ष वाटप, त्याचबरोबर लहान विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद शाळेतल्या जवळपास पाच हजार विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आलं. आज सकाळीसुद्धा जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये रुग्णांना फळ वाटप करण्यात आलं आणि आज सकाळपासनं नऊ वाजेपासनं या ठिकाणी गर्दे हॉल या ठिकाणी तरुणांच्या माध्यमातून एक चांगलं रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी पक्षाच्या वतीने करण्यात आला आणि तसेच सगळ्या पक्ष पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा सुद्धा आज या ठिकाणी घेण्यात आला. आम्हाला अतिशय आनंद आणि अभिमान आहे की आम्ही त्या नेतृत्वाखाली काम करतोय की ज्यांनी या महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना पहिल्यांदा न मागता कर्जमाफी दिली. त्याचबरोबर महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून कोरोनाच्या काळामध्ये अतिशय सक्षमपणे हा महाराष्ट्र सांभाळला. असे आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जसं उद्धवजी ठाकरे साहेबांचं एक सामाजिक नेतृत्व आहे, ते सातत्याने शेतकरी बांधवांसाठी, महिलांसाठी, तरुणांसाठी धडपडत असतात. सातत्याने ते वेगवेगळे उपक्रम त्यांच्या कार्यकाळात सुद्धा मुख्यमंत्रीपदाच्या त्यांनी राबवले, या सगळ्यांना न्याय देण्याचं काम केलं. त्याच पद्धतीने त्याच न्यायाच्या धर्तीवर आज त्यांचा वाढदिवस या ठिकाणी जिल्ह्यात साजरा होतोय, त्याचा निश्चितच आम्हाला अभिमान आहे.
शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे हे पक्षाचे प्रमुख नाही तर हे संपूर्ण महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी खऱ्या अर्थाने कोरोनाच्या काळात जे काम केलं, संपूर्ण देशांनी राज्यांनी पाहिलं. आणि दरवर्षीच आम्ही या संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या वतीनं वेगवेगळ्या माध्यमातून वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करतो. मग त्यात वृक्षारोपण असेल, विद्यार्थ्यांना खाऊ वाटप असेल, रक्तदान शिबिर असेल.
गरजू विद्यार्थ्यांना शाळेची मदत असेल, गुणवत्ता विद्यार्थ्यांचा सत्कार असेल, अशा विविध कार्यक्रमांनी आम्ही हा वाढदिवस आज या ठिकाणी संपूर्ण बुलढाणा जिल्हा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याच्या वतीनं साजरा केला. मी बुलढाणा जिल्हा शिवसेनेच्या वतीनं सन्माननीय उद्धव साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो.
खऱ्या अर्थानं समाजशील व्यक्तिमत्व असणारे, महाराष्ट्रातील प्रत्येक घराला आपलं कुटुंब मानणारे, शेतकऱ्यांना कर्जमाफी देणारे आणि विद्यार्थ्यांचे कैवारी असणारे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस हा विविध सामाजिक उपक्रमांना आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये साजरा होत आहे, याचा आम्हाला आनंद वाटतोय. मी साहेबांना उदंड आयुष्याच्या लाख लाख शुभेच्छा देतो.